खर तर एक काळ असा होता ज्या काळामध्ये हा समाज अन्यायाच्या अंधकारात खितपत पडलेला होता. समाजामध्ये सगळीकडे अंधकार माजला होता, प्रकाशाचा नामो निशान दिसत नव्हता. कुठलाही शत्रू दुपारच्या वेळेत या शेतामध्ये घुसायचा आणि शेतातलं पीक जे ते पीक तोडून नेत होता, त्याला अडवणारं कोणी नव्हतं. आया बहिणींची अब्रूची लक्तर ही वेशीवरती टांगली जात होती. अगदी समाजामध्ये एवढा अंधकार माजला असताना मा जिजाऊंपाशी बाल शिवबा जातात आणि बाल शिवबा मा जिजाऊंना प्रश्न करतात की हे सगळं बंद होईल का, हे सगळं मिटेल का आणि हे मिटवायसाठी आपल्याला काय करावं लागेल? यावरती मा जिजाऊ जे ते मा जिजाऊ म्हणतात हे सगळं मिटेल, हे मिटणं फार सोपं आहे. कारण असं आहे की जनता घाबरली नाही, फक्त खचलेली आहे. या खचलेल्या जनतेला उभं करणारा कोण ना कोणतरी जन्मावा लागेल, त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी थांबतील. मा जिजाऊ बाल शिवबांना सांगतात की असा कोणतरी माणूस आला पाहिजे की या माणसानं या जनतेला पुन्हा एकदा नव्यानं उभं करावं. कारण ही जनता रोज म्हणते इडा पिडा टळणार आहे, बळीच राज्य येणार आहे. म्हणजे अजूनही जनतेच्या मनामध्ये विश्वास संपलेला नाहीये. जनतेला आजही वाटतं की बळी नावाचा एखादा राजा इथं आजही जन्माला येईल आणि मात्र सर्व गुण संपन्न असणार स्वराज्य तयार होईल. बालशिवबा म्हणतात की हा बळीराजा कोण होता? बळीराजा म्हणजे असा राजा की ज्याच्या राज्यामध्ये अन्नधान्य स्वयंपूर्ण होतं, प्रत्येक माणूस आनंद होता, प्रत्येकाला सन्मान दिला जात होता, शेतकऱ्याची किंमत केली जात होती, असा होता तो बळीराजा. हे ऐकल्यानंतर बालशिवबा कडाडतात आणि बालशिवबा म्हणतात मी होईन बळीराजा, मला व्हायचंय बळीराजा, मला उभं करायचंय स्वराज्य, मला उभं करायचंय इथल्या प्रत्येक माणसाला. आणि या अन्यायाच्या अंधकारात खितपत पडलेल्या माणसांना उभं करण्याचं पहिलं पाऊल कुणी टाकलं असेल तर पहिलं पाऊल बालशिवबांनी टाकलं. पण या बालशिवबांनी टाकलेल्या पहिल्या पावलाचं प्रेरणास्थान कोण असतील तर त्या प्रेरणास्थान होत्या मा जिजाऊ. एखादी स्त्री ज्यावेळेस खंबीरपणे उभी राहते ना त्यावेळेस मात्र ती काही करू शकते. एका स्त्रीने हे स्वराज्य निर्माण केलंय हा विसर मात्र आपल्या सगळ्यांना पडता कामा नये. कारण मा जिजाऊ उभ्या राहिल्या नसत्या तर हे स्वराज्य उभं राहिलं नसतं. मा जिजाऊंचं स्वप्न होतं की हे देखणं स्वराज्य उभं राहावं. मा जिजाऊंच्या देखण्या स्वप्नातून हे स्वराज्य जे आहे ते स्वराज्य उभं राहिलेलं आम्हाला पाहायला मिळतं. असं काय केलंय मा जिजाऊंनी, असं काय केलं मा जिजाऊंनी की मात्र छत्रपती शिवाजीराजे हे स्वराज्य उभं करण्यासाठी तयार झाले. सगळ्यात महत्वाची मा जिजाऊंनी गोष्ट कुठली केली असेल तर ती म्हणजे संस्कार. मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांवरती केलेले संस्कार हे खरं तर सर्वतोपरी आहेत. अगदीच बालपणाचा एक फार सुंदर असा प्रसंग आहे. बालपणी बालशिवबांना घोड्यावरती बसायला शिकवलं जात आहे. बालशिवबा घोड्यावरती बसलेत, घुडस्वारी शिकतायत. बालशिवबा घोड्यावर बसलेत, तलवार चालवायला शिकतायत. अचानकपणे मोठा कार्यक्रम रंगला होता. मा जिजाऊ स्टेजवरती बसलायत, बघतायत बालशिवबा जे ते बालशिवबा घोडं जे ते घोडा चालवायला शिकतायत, बालशिवबा तलवार चालवायला शिकतायत. पण शिकता शिकता अचानकच बालशिवबा घोड्यावरनं खाली पडले. घोड्यावरनं खाली पडल्यानंतर बालशिवबाला उचलायला कुणीच गेलं नाही. सगळी लोक मोठमोठ्यानं हसत होती, पण तरी सुद्धा बालशिवबाला उचलायला कुणीच जाईना. मा जिजाऊने जे ते मा जिजाऊंनी पाहिलं की बालशिवबा कसे बसे उभे राहतायत, बालशिवबा कसे बसे उभे राहिले, मा जिजाऊंकडे आले आणि मा जिजाऊंनी बाल शिवबांनी प्रश्न केला की आम्ही घोड्यावरनं खाली पडलो होतो, आम्ही घोड्यावरनं खाली पडल्यानंतर सगळी लोक आमच्यावर हसत होती, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला उचलायला का बरं आला नाही? यावरती बाल शिवबांना मा जिजाऊंनी दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. मा जिवबा सांगताना मा जिजाऊ असं म्हणतात की अरे, जी माणसं दुसऱ्याच्या सहाऱ्यानं उभी राहतात ती माणसं आयुष्यात कधीच उभी राहत नाहीत. जी माणसं स्वतःच्या सहाऱ्यानं स्वतःच्या पायावरती उभी राहतात ती उद्याचा इतिहास निर्माण करतात. तुला उद्याचा इतिहास निर्माण करायचा आहे. हा पहिला संस्कार जर बा शिवबांवरती कुणी केला असेल तो मा जिजाऊंनी केलेला पाहायला मिळतो. आणि म्हणून की काय, या संस्कारांमुळे बाल शिवबा जे ते बाल शिवबा घडले आणि साडेसातशे वर्षाचा अंधकार अवघ्या पन्नास वर्षामध्ये खरं तर छत्रपती शिवाजी राजांनी पुसून टाकला. मला या माणसाच्या आयुष्याचं फार विशेष यासाठी वाटतं की तब्बल दहा वर्षांचं आयुष्य हे बालपणामध्ये गेलं असेल, दहा वर्षांचं आयुष्य हे लढाया करण्यामध्ये गेलं असेल. राहिलेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये महाराजांनी असं काय केलं, साडेसातशे वर्षाचा अंधकार हा मात्र पुसला गेला. साडेसातशे वर्षाचा अंधकार धुवून निघाला आणि मात्र उभं राहिलं तुमच्या माझ्या सगळ्यांचं स्वराज्य, प्रत्येकाला आपलं वाटणारं राज्य.